या बैलगाडी क्षेत्रातले जुने आणि जाणते बैलगाडी मालक. गाड्या सुटल्या. सेमीफायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमीफायनल एक पोहतोय.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय. पलीकडे सोने आणि दुर्गा, अलीकडे बकासूर आहे. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते. सोने आणि दुर्गाची गाडी. सोन्या ड्रायव्हर अभय छिवाडीकर. हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काय पण घडू शकतं. गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल दोन सुटला आणि दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा नऊ गाड्या पळतात. नऊ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे बलमा, पलीकडे सोने, लढत चालू आहे. वीर आणि हाच तो बलमा.
सेमीफायनल दोनचा निकाल. सेमीफायनल दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर आली घरचा साज पाला भैरवनाथ प्रसन्न.
सुटल्या गाड्या सुटल्या. तीन सुटला या मैदानातला. एक मधनं आड्याच्या कलराला आणि या ठिकाणी आठ जणात लढत चालू आहे. तिकडे एक बाहेर गेला. सात जण पळतात. सात जणात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ, दोघात लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विका ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी. त्याबद्दल हॉटेल त्रिलोकी यांच्याकडून विका ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आला आणि सरपंच सतीश डोंबाळे कुसूर यांच्याकडून या ठिकाणी समाजकर्त्यांना पाचशे रुपयाचा इनाम आला.
काटाकीर लढत झाली तीन मध्ये. अलीकडे गणा आणि वादळ, पलीकडे लखन आणि गाड्या सुटल्या
पाचशे रुपये आणि समायोजन करताना पाचशे रुपये बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी आठ गाड्या पळतात. आठ गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे बाजे, अलीकडे सोने, तिकडे अंबरनाथकरांचं बादल आहे. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर बादल आणि राजा. आतिश पाटील मानगरकर आणि कुंडेवाल खटाव यांच्याकडून आटील ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आलं.
गाड्या सुटल्या, पाच सुटला. अर्जुन आणि पिस्तूल. वळवा, सहा वळवा, सहा वळवा.
ठाकूर पडला.
सेमीफायनल पाचचा निकाल. सेमीफायनल पाचचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पळली गाडी सरपंच रामभाऊ पाटील.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल सहा सुटला, दोन वर या ठिकाणी सहा जणात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. पलीकडे मळ, अलीकडे सोने, पलीकडे बावरे, तिकडे अण्णा. सुंदर अशी गाडी पळते मळे आणि बावऱ्याची.
मोबाईल मोबाईल वरनं गाडी दिली. मोबाईल पडला. मोबाईल पडला वर समोर बाटली पाहिजे दोन पोरांच्या पडला आमच्या.
सीमा गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल सात सुटला आणि सात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा आठ गाड्या पळतात, आठ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, कोण कुणाला कमी नाही. बघा लढत, लढत लढत लढत, अतिशय सुंदर. वळवा वळवा, गाड्या सोडाय गेले बाहेर या. ओय, गाड्या सोडाय गेले मधनं चालणार.
ज्यांच्या गाड्या
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल आठ सुटला आणि या ठिकाणी आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर असे आठ गाड्या पळतात, आठ गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. पडेल्या कडला पाखरे, अलीकडे सोने, इकडे राजे, इकडे भारत आहे. लढत लढत लढत, अतिशय सुंदर.
सेमीफायनल आठचा निकाल. सेमीफायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामठे देवडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमीफायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये आठ गाड्या लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत आहे. पलीकडे सरपंच पळतोय, अलीकडे बाजीराव आहे, इकडे चिक्या मगील मध्ये कॉकटेल आहे. सुंदर अशी लढत, अलीकडे चिक्या, पलीकडे सरपंच, अलीकडे चिक्या, पलीकडे सरपंच. काटा कीर लढत.
पलीकडे घरचा साज पळाला आणि अलीकडे कुटगुणकरांचं पिवळं वादळ चिक्या पळाला.